आहे काय कोणची कसन डायरेक्ट शिवरा हा बघा मस्त अंडी नाही आहेत पण ओके शिवडा भेटलाय
ओके. हा बघ कारला बघ शिवरा.
आली आली खऊल आली परत ही बघ ही बघ टाईट काम टाईट तर मित्रांनो आमच्या मैसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी ज्याची तुम्ही वाट पाहत होतात तो क्षण आज आलेला आहे आणि ती म्हणजे वल्गन.
आहे आहे दांडे अंड्याची.
तर अजून काय मासा नाहीये. आणि बघा हे पागे आता कोणतरी कुठं आहे? हा बघा हा पाग्या बघा हा पाग्या. हा कुठनं आलाय रे हा?
दर्याचा राजा.
दर्याचा राजा आहे.
आता तो शिवडा काढणार आहे असं आम्हाला आश्वासन दिलं आहे.
असं त्याने सांगितलं की पहिला शिवडा मीच पकडणार ह्या वर्षीचा टाक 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 ओ नो शबास आता पहिलाच ह्या वर्षी पहिल्याच शेवा आहे त्यामुळे तसं वाकडाच पडणार.